सोलापूरच्या पूर्व भागातील दाजी पेठ येथील प्रसिद्ध वस्त्र उद्योजक गोवर्धन श्रीराम यांचं गुरुवारी पुण्यात अल्पशा आजारानं निधन झालं.
दाजी पेठेतील रहिवासी वस्त्र उद्योजक गोवर्धन सुदर्शन श्रीराम यांचं अल्पशा आजारानं पुण्यात निधन झालं. ते 64 वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात पत्नी शैलजा, पुत्र डॉक्टर निखिल आणि स्वप्नील असा परिवार आहे. रोटरी क्लब ऑफ सोलापूर ईस्टचे प्रेसिडेंट आणि रोटरी इंटरनॅशनलचे डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी म्हणून त्यांचं कार्य उल्लेखनीय ठरलं. दयानंद वाणिज्य महाविद्यालयात GS अर्थात जनरल सेक्रेटरी म्हणून निवडून येणारे ते पहिले पद्मशाली समाजातील विद्यार्थी होते. त्यांची अंत्ययात्रा शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजता दाजीपेठेतील श्रीराम मंदिर येथील त्यांच्या राहत्या घरातून निघणार आहे.